सकाळी वरण भात पोळी वांग्याची भाजी केली आणि भरपूर अशी डाळ उरली, कारण आमच्याकडे घट्ट वरण खायला आवडतं. तर ही डाळ फेकून कशी द्यायची बाबा, याचं काय करायचं? चला dal chikholya बनवूया. काही ठिकाणी इथे चिखोल्या म्हणतात, खरं तर हा गुजरातचा मेन प्रकार आहे. तिथे डाळ ढोकली म्हणून हा बनवला जातो. तर मी म्हटलं आज तोच बनवूया. आणि बाहेर छान असा पाऊस पण चालू होता, तर अशा पावसाळ्यात मस्त वाफाळत्या dal chikholya आणि त्याच्यावर गरमागरम तुपाची धार, आहा हा, खूप मजा येते. लहानपणी मला खूप जास्त आवडायच्या ह्या, आताही आवडतात पण लहानपणी जास्त आवडायच्या. खरं तर घरी नेहमी वरण वगैरे झालं तर संध्याकाळी ह्या असायच्याच असायच्या. तर म्हटलं आज बनवूया. तर मी त्या बनवायला घेतल्या. खूप सिंपल बनवणार आहे मी. खरं तर कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची कापून जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची छान अशी तडका दिला आणि उरलेलं वरण टाकलं. थोडंसं तिखट मीठ, बेसिक मसाले जे माझ्याकडे होते ते टाकले. असं काही कंपल्सरी नाही आहे तुम्ही हे टाकू शकता किंवा ते नाही. तर फक्त तिखट मीठ आणि धना पावडर टाकली आणि टोमॅटो वगैरे छान हे करून त्याला कव्हर करून मस्त असं शिजवून घेतलं. म्हणजे कव्हर करून जेव्हा आपण शिजवू ना आणि त्याचं जी कन्सिस्टन्सी येते मग डाळीची किंवा त्या चिखोल्यांची, ती छान येते आणि सगळे फ्लेवर्स भाज्यांचे त्याच्यात उतरतात असं मला तरी वाटतं. तर छान झाकण ठेवून ते शिजवून घेतलं, तेल सुटेस्तोवर. आणि माझ्याकडे वाटीभर, मोठी वाटीभर घट्ट असं वरण होतं उरलेलं, ते टाकलं त्याच्यामध्ये आणि उकळ काढून घेतली. त्यानंतर पीठ मळून तो जो आहे गोळा पिठाचा, साधारण आपल्या चपातीपेक्षा थोडासा घट्टच असतो, कारण आपल्याला ते लाटताना त्याचे स्लाईस म्हणजे ते चिखल्या बनवायच्या असतात, तर त्या तुटायला नको म्हणून तो घट्टसरच गोळा बनवलं. इथे मी वरणाला फोडणी देऊन छान त्याला उकळ काढल्यानंतरच मी तो करणार आहे. उंडा घेतला, त्याच्यामध्ये फक्त हळद, मीठ आणि ओवा वगैरे टाकला होता आणि त्याची छान अशी पोळी करून घेतली. पोळीपेक्षा थोडीशी जाडसर होती आणि कोणत्याही शेपमध्ये तुम्ही ते कट करू शकता. मी इथे कोणी डायमंड शेपमध्ये, कोणी मुलांना खायचं असेल म्हणून असं छान रोल वगैरे करतात, पण आमच्याकडे काही मुलं खाणार नव्हते म्हणून सिम्पलमध्ये मी अशा चौकोनी याच्यामध्ये त्या कट केल्या. खूप काही जाड नव्हत्या आणि खूप काही पातळी नव्हत्या, कारण जाड असल्या ते शिजायला थोडासा वेळ लागतो आणि पातळ असल्यानं तर त्या अशा गचका होतात, म्हणून थोड्याशा मीडियम या साईजमध्ये किंवा या लेंथ जाडीमध्ये आपण म्हणू शकतो. इथे छान वरणाला पण उकळ आली होती, त्याच्यामध्ये एक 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 करून मी त्या टाकल्या. खरं तर मला शेंगदाणे टाकायचे होते, शेंगदाण्याचं लक्षच नाही म्हणून ते नंतर टाकले आणि थोडेसेच माझ्याकडे शेंगदाणे होते.
आणि गूळ आणि चिंच असं छान मस्त आंबट गोड खूप मस्त लागतं. आणि अशा प्रकारे मी आज आजचा असा मस्त मस्त मेनू होता. तुम्ही जेवणात काय खाल खात खाल्लं आहे आज मला ते पण सांगा. आणि तुम्ही dal chikholya कधी केल्या आहेत का? खरं तर सगळीकडे होतातच ह्या, वरण उरतं तर काय दुसरं करणार आहे, तर म्हणून मग मला हे आवडतं. I think दालचा पण असाच काहीतरी प्रकार आहे. तर इथे मी चिंचेचा तुकडा पण टाकला आणि अशा प्रकारे माझा छान छान मेनू होता. चला पटकन सबस्क्राईब करा, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.